वास करणारी श्री गुरुदेव शक्ती तसेच आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले. आजच्या या मंचावर असलेले उपस्थित जन, कारण की मी आता कसं प्रत्येकाचं नाव घेत नाही, एखादं चुकू शकते, त्यामुळे मी आदरणीय मंच. तर हे जेव्हापासून त्या कार्याला सुरुवात केली, हे कार्य करता करता सेवापूर्ती केव्हा आली समजलंच नाही. आणि या सेवापूर्तीत आजचा जो हा कार्यक्रम माझे आज या जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा करजगाव येथे आपल्या केंद्राच्या वतीने तसेच आपल्या या शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि माझी गावकरी मंडळी, शाळा व्यवस्थापन समिती यांच्या वतीनं आज हा सेवापूर्तीचा कार्यक्रम घेतला, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद आणि आभार मानतो. आता काय बोलावं, काय सुचावं हे काही समजत नाही, कारण की आता हा सेवापूर्तीचा आणि शेवटचा हा जो कार्यक्रम असतो तो मन भरून येते. तर मी माझ्या सुरुवात करतो माझ्या प्राथमिक शिक्षण. प्राथमिक शिक्षण का? आता मी आज ह्या पदावर आलेलो आहेत ते सर्व जाते एका शिक्षकाला, कारण की मला दुसरी जी नोकरी भेटल्यापेक्षा ही जी नोकरी मिळाली ही सर्वात यातून आपल्याला सर्व काम करता येते आणि एक आनंद मिळवता येते आणि आत्मिक समाधान मिळते. आणि याला माझं गाव तिवसा तालुक्यातील इसापूर, वर्धा नदीच्या काठी, या बाजूला इसापूर, इकडे विष्णूर, आणि त्यामध्ये माझे शिक्षक होते मुंदाने सर. मी नेहमी गेलो तर त्यांच्या भेटीला जात असतो की त्यांचं कर्तव्य का, 1 ते 3 शाळा एक शिक्षक. माझे वडील पण लहानपणीच वारलेले होते. घर उंचावर होतं, तिथून दिसले सर दिसलेच का सायकल राहत होती आणि मी जात होतो पोहायला नदीत. पण ते दुसऱ्या माणसाला पाठवून पकडून आणि इतके ठोके का खूप, आणि प्रेमानं ते पेपरमेटच्या गोळ्यात ते जर त्यांनी सांगायचं म्हणजे त्यांचं नाव असं का घेतलं, कारण की त्यांनी जर म्हटलं असतं जाऊ द्या मुळा पोरगा सोडून द्या, माझं ते प्राथमिक शिक्षण सुद्धा पूर्ण झालेलं नसतं, कारण मी सोडून दिलं असतं. त्यावेळेस कसं बकरी म्हणजे काही एकदम गरीबशीर परिस्थिती होती, शेतात जाणं, आणि म्हणून त्या शिक्षकाला मी सुद्धा प्रणाम करतो. आता माझी जी जी सेवा आहे ती सर्व सुरुवातीला आश्रमशाळा सलोना 1985, बस नुकतंच D.Ed झालं आणि ऑर्डर मिळाली. तिथे त्या कार्य केलं. त्यानंतर जिल्हा परिषदमध्ये निघाली आणि या आपल्या अमरावती जिल्ह्याचे जे नंदनवन चिखलदरा येथे काटको चुरणी चुरणी येथे मला पहिली अपॉइंटमेंट मिळाली 18. आणि त्या अगोदर हे सांगतो की करजगाव जे आहे हे मला फार भाग्यवान गाव लाभलेलं आहे, कारण की मधात मी आलेलो होतो करजगावात, तिथूनच माझं पदवीधर म्हणून प्रमोशन झालं आणि पुन्हा मुख्याध्यापक म्हणून प्रमोशनवर याच गावी आलो आणि येथूनच मला केंद्रप्रमुख सुद्धा मिळालं. म्हणून करजगाव हे माझ्यासाठी फार भाग्यवान ठरते. नंतर या चुरणीला मी 3 वर्ष सेवा दिली आणि नुकतंच गाडे साहेबांनी सांगितलं होतं की आमचं एक पथक तयार केलेलं होतं की चुरणी त्या चिखलदऱ्यामधल्या शाळा तपासण्या करायचे. गाडगे साहेब, मी, चंदन राठोड गेलो, तिथली शाळा तपासली. शाळा तपासल्यानंतर माझे विद्यार्थी आले, प्रमोद लोका, बलदेव सोनू येवले, 6 वाजलेत आलेत. सर म्हणे आपली जी पहिली बॅच होती त्या पहिल्या बॅचमध्ये पटसंख्या होती 32 आणि या 32 मधले माझे त्यांनी सांगितलं की 20 विद्यार्थी हे शिक्षक, वनविभाग, तहसील या भागामध्ये लागलेले आहेत. ते म्हणे आम्हाला कळलं नाही म्हणे, चला म्हणे तिथंच का होतो. तर आता ते कसं ते गावाचं जेव्हा प्रेम मिळालं, म्हणजे मी सकाळीच तिथं हॉस्टेल होतो आणि सकाळपासूनच विद्यार्थ्यांना म्हणजे त्या जारीदा म्हणून गाव आहे तिथपर्यंत धावायला नेत असो आणि तिथे सुद्धा शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये गेलं आणि पुन्हा आपल्या वरुडमध्ये बदली झाली, दिवसाघाट, दिवसाघाट नंतर बारगाव. आणि बारगावमध्ये काय केलं हे मी सांगू शकत नाही, कारण माझं सांगणं म्हणजे स्तुती करत नाही बारगाव. इथलेच जे शिक्षक आहेत, बारगावचे शिक्षक आहेत, बरोबर आहे, शहाणे मॅडम आहेत, विषय मॅडम आहेत, असं यांनाच माहिती. फक्त मी काय केलं तिथं की 5वा वर्ग सुरू केला आणि तिथे मला सर्वात साथ लाभली आपले जरूरचे विठ्ठलरावजी फुसे सर.
ते आज मला वाटते हयात नाही. वसा कुठं सुटे दिसला आहे का धनराज वेळ चला. आणि त्यांनी गावासोबत संपर्क कसा ठेवायचा हे सुद्धा त्यांनी शिकवलं. आणि तिथनं बारगावातून करजगाव आणि करजगावातून पुसला, पुसल्याला प्रभारी मुख्याध्यापक म्हणून पाहिली. तिथे 1 ते 4 पर्यंत डबल सेक्शन होते, 5 ते 6 चे सिंगल होता. आणि फुटाणे सर वगैरे तिथले बमनोटे जे होते त्यांचा सहकार्य आम्ही पुन्हा तिथे डबल सेक्शन सुरू केला. आणि शालेय क्रीडामध्ये प्रथमच जिल्ह्याचं क्रीडाला प्रथम बक्षीस, तिथनं पुन्हा अंजनगाव, तिथनं अंजनगाव गेल्यानंतर चंडो, चंडो हे जे आहे इथनं रोडपासनं 240 किलोमीटर. पण असं होते की नाही आपली तर बदली होणार नाही, परंतु मी एक माझं एक कर्तव्य म्हणून ते केलं. तिथे एक आनंदाईमध्ये तिथं सुद्धा या शाळेला एक स्वच्छ शाळा सुंदर शाळा म्हणून पुरस्कार मिळालेला आहे. आपल्या तालुक्यातले मला सोबत होते चंद्रकांत धार्मिक, नंदकिशोर अंबाळकर. आणि पुन्हा माझे जे झालं आल्यानंतर टेंभुरखेडा, आता टेंभुरखेड्यामध्ये सुद्धा काय केलं जे 21ला आता ती शाळा PM श्रीमध्ये आलेली आहे. 1 सप्टेंबर 21ला ती माहिती भरायची होती आणि ती नंतर त्या PM श्रीमध्ये ती आलेली आहे. तिथे सुद्धा सरिता फुले यांचं आम्हाला खूप सहकार्य लाभलं. आणि पुन्हा ती प्रमोशनला करजगाव. आता करजगाव जवळ आल्यानंतर मी एप्रिलला आलो, प्रथम 1-1.5 महिना अभ्यास केला आणि मी तर काहीच नाही केलं. काय केलं इथे सुरुवातीलाच सर्व होतंच, त्याला फक्त म्हणजे स्वच्छता किंवा गुणवत्ता यावर लक्ष दिलं. आणि सर्वात मला साथ लाभली माझे शिक्षक आणि माझे गावकरी विद्यार्थी आणि त्यांचे पालक. कारण की पहिले कसं करजगावला येताना सर तुम्ही तर होते म्हणजे अगोदर करजगावला, मग करजगाव कसं आहे ते तुम्हाला माहीत नाही. परंतु जेव्हा आमचे संजयजी पडोळे आले, कसं म्हटलं आपलं नाही म्हणे एकदम तुम्ही जा म्हणे इथं. आणि असं भीती दाखवून का बा तू कसं घेतस, परंतु त्यानंतर त्यांचा एवढा साथ लाभला. पालकांचे जसं आता ग्रामपंचायत जर म्हटलं तर ग्रामपंचायतने आम्हाला इतकं सहकार्य केलं, कॅमेरे बसवून दिले. त्याच्यानंतर ह्या ज्या खुर्च्या दिसत्या ह्या सुद्धा ग्रामपंचायतनं कपाट दिलेले आहेत पूर्ण, आणि याला सुद्धा सहकार्य केलं. पुन्हा आता काही जे काम आहेत ते आहे सरांनी हे जे खोली आहेत त्या खोल्यांचे दोन खोल्यांचे एकत्र करून त्यांच्यावर सुद्धा निधी टाकलेला आहे. जे संडास बाथरूम आहे त्यांच्यावर सुद्धा निधी टाकलेला आहे. आणि आपले गाडेसाहेब यांनी सुद्धा मला वाटते आपल्या त्याच्यात निधी टाकलेला आहे आणि एक वर्ग खोलीसाठी सुद्धा टाकलेली आहे. तर आता सांगायचं बरंच असते. मला हे टेंभुर्णखेड आपलं करजगाव जे मिळालं, या करजगावामध्ये घोरपडे सर, कारण की मागच्या वर्षीचा आम्हाला जनरल चॅम्पियनशिप मिळालं, त्याच्या अगोदरचं प्राथमिकचं जनरल चॅम्पियनशिप मिळालं आणि अमरावतीमध्ये सुद्धा स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळालं. आणि या आमचे क्रीडा शिक्षक यांनी हे जे मुलं घडवलेत, आम्ही ग्राउंड त्या तिकडे आखलं, खो खो थरथरा पोरांना नेऊन तिथं त्यांनी खेळाची प्रॅक्टिस घेतली. मोकळे सर असं व्यक्तिमत्व आहे का ते 10ला जरी आले शाळेत तर तुम्हाला ते ग्राउंडमध्ये वगैरे दिसणार नाही, तर कुठे वर्गखोलीत विद्यार्थ्यांना शिकवत. जेव्हा इकडे एकसाथ सावधान म्हणजे सावधान, तेव्हा त्यांना माहित होतं की जेव्हा आपलं प्रार्थना सुरू झाली तेव्हा ते विद्यार्थ्यांना घेऊन येतात. दुपारच्या वेळेस त्यांना एवढी घाई असते लगेच, म्हणजे ते चहा वगैरे काही नाही, लगेच आपले विद्यार्थी. आणि त्यांच्याचमुळं मागच्या त्या ओदरल्या वर्षी आमची जी वेदिका नावाची मुलगी आहे तिचं या नवोदय विद्यालयामध्ये सिलेक्शन झालं. गौरव काळे हे पटसंख्या टिकवण्यात, इथून मिर्झापूर हे गाव 15 किलोमीटर आहे, तिथनं ॲटो लावून आमच्या शाळेत कमीत कमी 22 ते 25 विद्यार्थी येतात. आणि जे आपण त्याला कहतो ऑफिस मधलं कपाट वगैरे जे सोय असतात त्यांचं. नंतर आहे आमच्या अपर्णा गोळे आणि वंदना पडोळे, ज्यांचं लक्ष आपल्या गुणवत्तेकडे, सांस्कृतिक कार्यक्रम. आता आता मी हे जे कार्य केलं, हे विद्यार्थी माझं दैवत आणि शाळा हे माझं मंदिर आणि विद्यार्थीच्या दृष्टीनं मी केलं. आणि मला ते काम करता करता एक अशी पॉझिटिव्ह एनर्जी मिळाली आणि ही जी पॉझिटिव्ह युनिटी आहे, आपली एनर्जी आहे, सॉरी एनर्जी, ती मला माझ्या कुटुंबामुळे मिळाली. कारण की एक वेळ अशी परिस्थिती होती का मी चंडू, पत्नी पांढरा खडक, म्हणजे आमचं दोघांचं अंतर तर ह्या दुसऱ्या मार्गाने जर यायचं तर 300 किलोमीटर, हा 150 150, आणि मुलगी पुन्हा एक अकोला, हो काही दिवस तिथंच होती. पण अशातूनही म्हणजे त्या मुलाकडे सुद्धा लक्ष देता आलं नाही. आमचा ध्यास जो होता तो विद्यार्थी, मग त्यांची जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती मला मिळाली. कारण की माझे जे मुलगे आहे, एक BMS सध्या MD करत आहे, एकीचं MBBS झालं. आणि हे कोणाची जे मला जे चांगले हे मिळालं, आपण जे म्हणतो विद्यार्थ्यांना जेव्हा भगवान मानलं, <laughs> त्यांचीच मला एक म्हणजे चांगली भावना लाभली. आणि अशा या याच्यामध्ये करत करत.